या गावी घडलेली घटना अत्यंत मानवास आणि मानवजातीस कलंक अशी आहे. मी प्रथमतः या घटनेचा जाहीर निषेध करतो. मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून प्रशासनाला एक विनंती करू इच्छितो की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घालून त्या नराधमास लवकरात लवकर कठोरातली कठोर कारवाई आणि शिक्षा द्यावी. त्याला येत्या थोड्याच दिवसामध्ये फाशीची किंवा चौकामध्ये गोळ्या घालून ठार मारण्याची शिक्षा द्यावी. या ठिकाणी सर्वच समाजातील पदाधिकारी असतील, सर्व संघटना असतील, व्यापारी बांधव असतील, काही राजकीय पक्ष असतील, यांनी शांततेत आपला मूक मोर्चा पार पाडला. याचा अर्थ असा नाही की हे सर्व इथं आलेले कायद्याला मानणारी माणसं आहेत. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारसरणीची माणसं आहेत. मी प्रशासनाला विनंती करतोय की इथे जमलेल्या प्रत्येक माणसाचा किंवा कोणत्याही संघटनेचा अंत पाहू नका, त्वरित त्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी. मी पुन्हा एकदा बहुजन समाज पार्टीच्या वतीने, जत फ्रेंड सर्कलच्या वतीने त्या ज्या परिवारावर दुःखाचा डोंगर पडलाय, कोसळलाय, त्यांना मी यातून बाहेर पडण्याची ईश्वरचरणी प्रार्थना मिळावी आणि ईश्वर त्यांना बळ देवो. मी पुन्हा एकदा त्या निरागस 4 वर्षाच्या आमच्या बहिणीवर, आमच्या दिदीवर जो अन्याय झालाय त्या बाळाला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.